हाय, नमस्कार. दोन चार दिवस झाले व्हिडिओच नाही यूट्यूबला आपला. व्हिडिओ काढावा होता. आता व्हायला पावणे दोन, सगळं तयार झालं मस्त. काय कार्तिक, सगळं तयार झालं, मटण वगैरे सगळं ओके मध्ये, रसा सूप वगैरे सगळं तयार झालं इथं. साधारण चाळीस ते पन्नास लिटर सूप आहे आणि तिकडं अजून वीस लिटर म्हणजे साठ लिटर सूप आहे आपलं. कोण जेवत आहे तिकडं, भाकरी चाललं दिसतं का टेबलच्या खाली बघा. वाघमारे बसतात, ताटं लावून ठेवल्यात सगळी अशी. मस्त म्हणजे आता गिरायक जरा थोडं कमी झालं, आता दोन वाजले, कमी झालं जरा. अशी ताटं भरून ठेवलेलं मटणाची क्वांटिटी असते आपली. भाकरी चालू आहे तिकडं, काय अडचण नाही. भात बी तिथं चिकन घातले शिजायला. हा, चिकन घातले शिजायला, मस्त मध्ये शिजतंय चिकन. आता चिकनची भाजी बनवायची. बघा आता आपण बाहेर काय चाललंय. प्रशांतचं जेवण चाललंय इथं. प्रशांत जेवतोय का? मामी झालं का? आज शांतच आहे जरा, म्हणजे गिरायक संपलं आज.
बरोबर चालतंय.
रवी शिंदे कुठं गायब झालं काय माहिती.
दोन चार दिवस म्हणले की मग ते काय होतं, कोणा कोणाला न्यायचं, कोणाला सगळ्यांच्या मागं गडबड, त्यापेक्षा आपलं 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 जाऊन आलं.
बाय काय चाललंय?
काय चालायचंय?
हा, आज मालकीन बाई एकट्याच आहे इथं, सगळी जिकडली तिकडे झाल्यात आज.
हा, ते गेलं पार्सल द्यायला, होम डिलिव्हरी.
ऋतुज आज रवी शिंदे पार्सल द्यायला गेला, म्हणजे विशेष आहे त्यांना.
हम्म. जो जातात किती काय काय
आणि मालकीन आज ही पण टेबल मालकीन पण आज काउंटरच आहे. आज काय मी बी कामावर जाणार आहे, मग आज तुमची लय पळापळी बघा.
हो ब- हो, नानाला दुपार शिप आहे.
आज दुपारची शिफ्ट म्हणजे ह्यांच्या हॉटेलसाठी मी दर आठवड्यात दुपारची शिफ्ट घेतोय मित्रांनो, रोज दर आठवड्यात.
हा, त्यांना म्हणा मला दुपारची शिपच परवडते, तीन ते बारा, सकाळचं परवडत नाही, उगार लागतंय म्हणायचं लय.
हां, वय तो कंपनीवाले वय तो. हां, तुला अजून बिगार लागते काय?
मग काय तर.
वैतागून गेले ते कंपनीवाले पण म्हणतात टाइम टू टाइम शिफ्टला येत जा म्हणून. पण आता काय करता, हे रवी भाऊनी हॉटेल टाकलं आणि बऱ्याच जणांनी मला कमेंट केलेत की तुम्ही सारखंच हॉटेलचा विषय म्हणजे हे टाकताय, व्हिडिओ टाकताय, पण तुम्हाला हॉटेल उभा करताना काय काय अडचणी आला ते जरा लोकांना समजून सांगा.
हम्म.
आता तुम्हाला खरं सांगू का, हॉटेल उभं करताना आम्हाला ना आमच्या मालकाला कसलीच अडचण आली नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मालकीनाला माहिती आहे, मालकीने समोर सांगतो, मालकीन बी होती.
आणि आपलं हॉटेल चालू करायचं म्हणजे एका दिवसात हॉटेल उभं केलेलं आहे आपण.
<laughs> हा,
कसं तर
आलाच फोन.
आलाच फोन, त्या फोनला तर दमच नाही.
फोन आलाच तर होय.
हां, आणि हॉटेल उभा करताना आपलं हॉटेल उभं करायचं नक्की नव्हतं, कन्फर्म नव्हतं. एका दिवसात नियोजन झालेलं आहे आणि एका रात्रीत, आणि दुसऱ्या दिवशी तर हॉटेल तर लगेच उभा पण के लगेच उभा केले.
हा, जत्रा.
हां, का तर रवी शिंदे तिरंगाला गेला होता, तिकडं त्या साईडला गेला होता. तिरंगाचं बघितलं आणि लगेच एका रात्रीतच हॉटेल टाकलं असं हे.
हम्म. कार्तिकला नाही म्हणा.
आणि एका रात्रीत नियोजन झालं, दुसऱ्या दिवशी तर हॉटेल आपलं चालू पण झालं, आहे का नाही?
हा. हो.
काहीच म्हणजे कोणाच्या डोक्यात, रेशमाला सुद्धा माहीत नव्हतं की उद्या हॉटेल चालू व्हायचं आहे.
नाही नाही, मला पण नाही.
जवळ सकाळी म्हणले का उरका जायचं आहे हॉटेलचं उद्घाटन आहे, तेव्हा रेशमाला कळलं.
हा.
काय रेशमा?
<laughs> मग काय,
हां, नाही तर माहितीच नव्हतं. तर असं झालं आपल्या हॉटेलचं ओपनिंग. म्हणजे आता अडचणीत आम्हाला शक्यतो
काय अडचणी सांगायच्या नाहीत आता.
नाही, हॉटेल चालू करताना काय अडचण झाली?
चालू झालं फक्त महत्वाचं, अडचणी नाही सांगित बसायच्या.
हां, नाही नाही अडचणी आपल्याला हॉटेल चालू करताना नाही आल्या, पण चालू झाल्यावर लय अडचणी आल्या. का नाही आखरी शेवटी धंदा आहे, सेटलमेंट होस्तोवर अडचणी हे येणारच, पण वाकायचं नाही, झुकायचं नाही कोणापुढं, चालत राहायचं आपलं, आहे का नाही?
हम्म. चल असंच काय आता. हम्म. मग काय,
आणि आपलं कसं जसं आहे तसं, त्यामुळं आपल्याकडे टेन्शन नाही.
टेन्शन नाही.
तर असं मित्रांनो काय झालं, एक दोन तीन दिवस झालं माझं बी ते म्हणजे सारखं गिन गिन करत होतो, डोक्यात कमेंट टाकली होती कुणीतरी.
<laughs> कसा व्हिडिओ काढायचा होय नाना?
<laughs> कसं आहे, नाही नाही तुम्ही व्हिडिओ काढताय, तुम्ही फक्त हॉटेलमध्ये काय करताय, काय शिजवताय, किती भाजी कशी बनवली तीच दाखवताय, पण तुम्हाला अडचणी काय काय आहेत, तुम्ही प्रोत्साहन काय देऊ शकता, बाबा तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही लोकांना काय सांगू शकता किंवा मग चालू केल्यानंतर किती त्रास झाला, चालू करताना किती त्रास झाला, हे लय महत्त्वाचं. काय नाही, धंद्यात महाराष्ट्रीयन लोकांनी उतरावं असं आमचं मत आहे का मस्त मध्ये.
मग काय. हा हा हा, मग काय,
आणि हे बघा, ही रेशमा कष्टाळू बिचारी, लय कष्ट करते, म्हणजे तिला कुठलंच काम जमत नाही असं नाही, फक्त तिला फक्त तिला एवढं, हां तिला सगळं रानातलं जमतं, कुठलं सगळं काम जमतं, फक्त बिचारीला मटण आणि चिकनची भाजीच बनवायची जमत नाही.
करत राहायचं मनाने, करत राहायचं.
कसं काय करायचं?
बनवू बनवू ती पण बनवू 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 ती पण.
हां हां बनवू नाही तर बाकीचं सगळं जमतं तिला, काही सांगा.
हम्म. शिकल्या माणसाला सगळं येतं, सगळं शिकायचं, शिकत शिकत जायचं.
हां, आईबापानी आईबापानी काय शिकवलं नाही असं नाही. गरीब घरी जन्म झाला, गरिबीत लय दिवस गरिबीत काढलं.
<laughs>
अहो लबाड बोलत नाही. ही रेशमा, ही अश्विनी, ही माझ्या देखत मोठे झालेले आहेत. नाही सपराचं घर, पाच सहा गुरं दारात, ही बारकी बारकी तीन चार जण, ही भाऊ, ह्या दोघी बारकी बारकी चिली पिली आई, ही मी ह्यांच्या डोळ्याने बघितलेलं आहे सगळं, त्यामुळे काही विषयच नाही.
मग काय, असू द्या. <laughs> असू द्या काय. हम्म.
पण बिचाऱ्यांचा आज झालं आहे चांगलं, त्यांनी भरपूर कमवून ठेवलं, त्यामुळे ह्यांना दिवस चांगलं आले. <laughs> हा.
<laughs> मग काय, हो, चांगलं आहे.
आणि ना अं, अं, तिला मालक पण चांगलं मिळत आपले रवी शिंदे.
<laughs>
काही आपलं सगळी गोष्टी समजून घेतात, काही विषय नाही, स्वभाव चांगला, भोळा आहे स्वभाव.
चलतं इकडं तिकडं बा- होय, पाची बोट सारखी नसत्यात.
हा, सारखी नसत्यात.
होय, थोडं इकडं तिकडं चालतं, मग घ्यायचं समजून, काय त्याला आता एवढं वाचायचंय.
हा हा. तर असो मित्रांनो, हा आजचा बिलॉ विलॉग आहे आपला यूट्यूबचा.
हम्म.
बघा, सगळ्यांना शुभ दिवस आणि कोण राहिला असून जेवायचं आपल्या हॉटेलला तर येऊन जा.
मग काय तर.